नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण आत्ता हा मोसंबी आणि तैवान पिंक पेरू एकत्र लावलेला आहे. हा एक वर्षांचा प्लॉट झालेला आहे साधारणतः आणि याची बहार छाटणी केलेली आहे आज. आजची तारीख आहे मित्रांनो आठ मार्च दोन हजार पंचवीस. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्हाला पण जर असा आंतरपीक लावायचा असेल, तैवान पिंक पेरू असेल किंवा जसं आता आपले पहिले रेड डायमंड पेरूचे व्हिडिओ आलेले आहेत ते पण तुम्ही बघितले असेल, तर ते पण रेड डायमंड लावायचं असेल, मोसंबी लावायचं असेल, आंतरपीक मिश्र पीक लावायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आणि माझं ऑर्गॅनिक फार्मिंगवर जसं औषधांचं मी काम आता चालू केलेलं आहे, नाशिकला आपलं ऑफिस आहे, तर तुम्ही आमच्या ऑफिसला पण व्हिजिट करा आणि फळबाग लावायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क करा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद. व्हिडिओ संपूर्ण बघा शेवटपर्यंत. मित्रांनो, आपण आता बागेत एंट्री करणार आहोत. रस्त्याला खेटून, बागेला खेटून पण तुम्ही असे अशोकाचे झाडं लावू शकतात. खूप छान पद्धतीने अशी सावली पडलेली असते. म्हणजे उन्हाळ्यामध्ये, आता हा उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण सावली शोधत असतो, तर हे असे झाडं जर रस्त्याला खेटून असतील, नारळाचे झाडं तुम्ही समोर बघतायत, तर हे असे अशोकाचे असतील, सिल्वर ओक असेल, एकत्र तुम्ही अल्ट्रा हाय डेन्सिटीवरती या दा शेतकरी दादांनी इथे झाडं लावलेले तुम्ही बघतात, बघ बघू शकतात. खाली वेगवेगळे त्यांनी हे पण लावलेलं आहे, शोचे झाडं पण लावलेले आहेत. आता आपण बागेत जाऊया. आणि इकडे पण तार कंपाऊंड तर केलेलंच आहे त्यांनी, पण तार कंपाऊंडला पण त्यांनी असे सफेद आणि गुलाबी कलरचे, लाल कलरचे, पिवळ्या कलरचे, वेगवेगळ्या कलरचे असे काटेरी झाडं लावलेले आहेत. आणि तार कंपाऊंड पण बघा मित्रांनो, खूप छान पद्धतीने केले. सहा फुटाचं तार कंपाऊंड आहे आणि वरती दोन त्यांनी हा गेट लावलेला आहे. बघा, गेटलासुद्धा वरती दो दोन तारी मारलेल्या आहेत एक एक फुटाच्या अंतरावर. तर ह्या दोन तारी आणि खाली सहा फुटाचा हा गेट, म्हणजे सहा फुटाचं त्यांनी कंपाऊंड केलेलं आहे, म्हणजे सहा दोन आठ फूट आहे. तर आतमध्ये कोणीही कुठलाही प्राणी येऊ वगैरे येऊ शकत नाही. आता मेन मुद्द्यावरती बोलूया आपण. इथे हा मोसंबीचा प्लॉट लावलेला आहे त्यांनी. मोसंबी साधारणतः दीड वर्षाची झालेली आहे आणि हा पेरू जो लावलेला आहे, इथे जर बघितलं तर हा पेरूचं झाड साधारणतः आता हे एक वर्षाचं कंप्लीट झालेलं आहे आणि पेरूची आता ही बहार छाटणी केलेली आहे. मोसंबीला सुद्धा कळ्या लागायला सुरुवात झालेली आहे. इथे इथे जर बघितलं ना तर तुम्हाला हे बघायला भेटेल. हे बघा, चार ते पाच कळ्या लागलेल्या आहे इथं, इकडे दोन कळ्या लागलेल्या आहे. ही इथं मो मोठी म्हणजे सुपारीच्या आकाराची झालेली आहे. इकडच्या बाजूला जर बघितलं तर चार चार आठ आणि एक नऊ, ह्याच फांदीला नऊ कळ्या लागलेल्या आहेत. इकडच्या वरच्या फांदीला इथे इथे तीन कळ्या दिसत आहेत, इकडे दोन कळ्या दिसत आहेत. इथं प मध्ये जर बघितलं तर मध्ये पण पाच ते सहा कळ्या आहेत. इथे जर बघितलं तर ह्या झाडाला सगळ्या कळ्या जर मोजल्या तर वीस ते पंचवीस कळ्या ह्या झाडाला दिसत आहेत. आणि इकडे हे मोसंबीचं झाड आणि हे मोसंबीचं झाड साधारणतः मध्ये दहा फुटाचं अंतर आहे हे, आणि मध्ये पाच फुटावरती त्यांनी तैवान पिंक पेरूची लागवड केलेली आहे. आता इथे जर मधलं अंतर जर बघितलं मित्रांनो तर ही मोसंबीची गल्ली आहे आणि ही दुसरी मोसंबीची गल्ली आहे. तर ह्या दोन गल्ल्यांचं अंतर मधलं जवळपास चौदा फुटाचं अंतर ठेवलेलं आहे त्यांनी, आणि मध्ये डायरेक्टली सात फुटावरती त्यांनी एक स्पेशल तैवान पिंक पेरूची गल्ली घेतलेली आहे. आणि तैवान पिंक पेरू हा लावलेला आहे त्यांनी पाच फुटावरती. तर इथे जर बदलं बघितलं तर झाड टू झाड अंतर आहे पाच फुटाचं, आणि इथे मोसंबीचं दोघांचं अंतर आहे साधारणतः दहा फुटांचं आहे, तर मध्ये पाच फुटावर परत त्यांनी पेरू घेतलेला आहे, आंतरक्रॉप केलेला आहे. तर स शेतकऱ्यांना मला हे सांगायचं आहे का मोसंबी लावल्यानंतर साधारणतः कमीत कमी तीन वर्षानंतर, आता हे द दीड दोन वर्षाचे आता हे छोटे छोटे झाडे त्यांना दोन दोन पाच पाच झाडं येतातच, पण व्यापारी बहार जर बघितला तर तिसऱ्या किंवा चौथ्या वर्षानंतर तो चालू होतो व्यापारी बहार. मग तोपर्यंत शेतकऱ्यांनी काय करायचं, तर त्यासाठी त्यांनी आंतरपीक म्हणून पेरू लावला आहे. पेरू पहिल्याच वर्षी स्टार्ट होऊन जातो आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ते तीन चार वर्ष पाच वर्षापर्यंत पेरू घेऊ शकतात. पेरू तुम्ही हे पाच वर्षानंतर पेरू कट करून टाकला तोपर्यंत मोसंबी मोठं झाड झालेलं असतं. तर आपले असे वेगवेगळे व्हिडिओ येणारच आहेत इथून पुढे पण, शेवटपर्यंत पुढचे पण व्हिडिओ बघा, नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओ पण. आता यामध्ये बघा <clears throat> त्यांनी आता रोटर मारून घेतलेले आहे, दोन्ही बाजूला दोन नळ्या टाकलेल्या आहेत. काही झाडांना मोठमोठे फळं लागलेले आहेत मोसंबीच्या झाडांना पण. आता हे बघा, हे इथं हे हे एक जे झाड आहे ते याच्या आपण ज या झाडाजवळ जाऊया. या झाडाला जवळपास छोटे पण आहेत बघा. इथे जर बघितलं ना, आता ह्या दोन कळ्या तुम्हाला दिसत आहेत इथे, आणि इकडे एक कळी दिसते, आणि त्याच्या शेजारी इथे जर बघितलं तर साधारणतः या फांदीला इथे ह्या फांदीला तीन तीन फळं आहेत. इथे एक चौथं फळ आहे, चौथं याच्या शेजारी इथे एक पाचवं फळ आहे, पाचव्या फळाच्या वरती परत दोन फळं आहेत, पाच आणि दोन सात, वरती दोन कळ्या आहेत. इथे पण जर ह्या फांदीला पकडलं तर इथे पण दोन फळं आहेत, म्हणजे दोन आणि दोन चार आणि दोन सहा, सहा आणि तीन नऊ, नऊ फळं तर इथेच आहेत ऑलरेडी. तर दीड ते दीड वर्षाचं झाड आहे आणि ह्या दीड वर्षाच्या झाडाला पण जवळपास नऊ मोठमोठे फळं लागलेले आहेत आणि छोटे बारीक बारीक पाच ते सहा कळ्या त्या पण आहेत, म्हणजे त्या पण जवळपास साधारणतः लिंबूच्या आकाराच्या झालेल्या आहेत.
पेरूची साईज मस्त झालेली आहे झाडाची, दंडम झालेलं आहे चांगलं, एक वर्षाचं झाड म्हटल्यावर. हे बघा मित्रांनो, छाटणी आत्ताच केलेली, त्यामुळे तुम्हाला हा पाला वगैरे तुम्हाला दिसतोय. छाटणीचा पण जो व्हिडिओ आहे ना तो मी यामध्येच टाकणार आहे. खूप छान पद्धतीने डेव्हलप झालेली आहे मोसंबीचं पण बघितली तर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. तुम्हाला फळबाग लावायची असेल तर कॉल करा. हे बघा, हे झाड खूप छान पद्धतीने असं चारी बाजूने डेव्हलप झालं आहे, डेव्हलप होत आहे, झालं आहे म्हणण्यापेक्षा होत आहे. आपण ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये काम करतो. पूर्ण बाग डेव्हलप करून पाहिजे असेल तर डेव्हलप करून देतो तुम्हाला. बाग लावण्यापासून म्हणजे झाडं सप्लाय करणे, झाडं तुम्हाला आणून देणे, बाग कशा पद्धतीने लावायचा आहे, को कधी कधी त्याचं व्यवस्थापन कसं करायचं आहे, याची सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल. दोन्ही बाजूला ड्रिप इरिगेशन केलेले आहे खूप छान पद्धतीने. हे बघा, तिकडच्या बाजूला कांद्याचा प्लॉट आहे, मध्ये मस्तपैकी आठ फुटाचं त्यांनी कंपाऊंड करून घेतलं आहे. या अशा पद्धतीने तुम्ही पण कंपाऊंड करू शकता तुमच्या शेताला. हे बघा, आणि कंपाऊंडपासून बरोबर आठ फुटावरती त्यांनी गल्ली घेतलेली ही मोसंबीची डायरेक्टली, आणि दोन मोसंबीच्या झाडांमध्ये पेरूचे झाडं टाकलेले आहेत. तुम्ही पण अशीच फळबाग करू शकतात. हे बघा, काही झाडांना पेरूच्या काही झाडांना मोठमोठे पेरू लागलेले आहेत. तुम्हाला दाखवतो आता. हे एक झाड जर बघितलं इथे, या मोसंबीच्या शेजारी हे झाड आहे, या झाडाला लांबून तुम्हाला दिसतो इथे एक हा पेरू. आपण जवळ जाऊन बघूया. बघा मित्रांनो, याला पंपिशवी वगैरे लावलेली नाही आहे, एकच झाड आहे, पूर्णपणे कटिंग केलेलं आहे. पण मित्रांनो जर बघितलं तर गुडघ्या एवढंच झाड आहे आणि पेरू बघा किती मोठा लागलेला आहे. तर खूप छान आहे. कारण आपण जर इथे उभं राहिलो तर साधारणतः तीन ते साडेतीन फुटाचं झाड आहे फक्त मित्रांनो. साडेतीन पण नाही, तीनच फुटाचं झाड आहे. तर ह्या छोट्या छोट्या झाडांना पण आपण पेरू धरले तर माल येऊ शकतो चांगल्या पद्धतीने. आता हे बघा, हे झाड जर बघितलं इथे, तर या झाडाला इथे हे सु लिंबूच्या आकाराचं फळ दिसतंय तुम्हाला. तिकडे एक आहे या झाडाला इथे झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, या झाडाचं फळ स्पष्ट दिसतंय, याचं पण दिसतंय. आपण जवळ जाऊया. हे बघा, याला एक फळ आहे, याला पण इथे एक फळ लागलेलं आहे.
तर पेरूमधून पण खूप छान पद्धतीने असं इन्कम होऊ शकतं. आपण केलं तर कसं करतो आपण त्याच्यावर डिपेंड आहे. आमची पद्धत जी ब जर बघितली तुम्ही तर खरोखर खूप छान म, म, पैसा होतो. हे बघा, त्यांनी आता इथे पपईचे झाडं पण लावलेले आहेत सेंटर पॉईंटला. प्रत्येक गल्लीमध्ये एक एक पपईचं झाड लावलेलं आहे आणि त्या पपईच्या झाडांना पण भरपूर माल लागलेला आहे. आता इथे पोतं बांधलेलं आहे, याच्यावरून क कळेल तुम्हाला. हे बघा, वरती भरपूर पपया लागलेल्या आहेत. मित्रांनो, या अशा पद्धतीने तुम्ही पण आंतरपीक लावू शकतात. मोसंबी असेल, तैवान पिंक पेरू असेल, पेरू, आंबा, नारळ, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट. जर तुम्हाला ऑर्गॅनिक फार्मिंग करायची असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. हे बघा, छोटे छोटे झाडं आहेत. या झाडाला भरपूर माल लागलेला आहे. खाली बुडापासून माल लागत असतो. हे बघा, गुच्छेच्या गुच्छ लागतात. इथे तीन तीन आणि एक चार चार फळं लागलेले आहेत. इकडे पण चार पाच फळं लागलेले आहेत, वरती फळं लागलेले आहेत.